नमस्कार मित्रांनो, OMRAJE photography technical चॅनलमध्ये मी महेश नरसाळे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण दुभत्या जनावरांसाठी 100% अनुदानावर पशुसंवर्धनाच्या मार्फत एक योजना राबवण्यात येत आहे. 100% अनुदानावर सुधारित बी बियाणे वाटप योजना सुरू आहे. अर्ज मागवण्यात येत आहेत. ज्या शेतकरी बांधवांकडे दुभती जनावरे आहेत अशा सर्व शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. 100% अनुदानावर सुधारित बी बियाणे वाटप योजना सुरू आहे. या संदर्भातचा आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण अर्ज कसा भरायचा, यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणती आहेत आणि अर्ज किती तारखेपर्यंत भरायचे आहेत, शेवटची मुदत किती तारीख आहे, हा या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पाहणार आहोत. तर सर्व शेतकरी मित्रांनी व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कमेंट करा, लाईक करा.
मित्रांनो, 100% अनुदानावर दुधाळ पशुधनासाठी सुधारित चारा बियाणे वाटप सन 2025-26साठी 100% अनुदानावर वैरण बियाणे वाटप योजना बियाणे मागणीसाठी अर्ज अंतिम दिनांक 11/12/25 पहिला टप्पा होती, परंतु आपल्याला तारीख वाढवून आलेली आहे. प्रति जिल्हा उप आयुक्तालय पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय सोलापूर विषय 100% अनुदानावर वैरण बियाणे पुरवठा करण्याबाबत सर्व शेतकरी बांधवांकडे जे दुभती जनावरं आहेत, दुधाळ जनावरं आहेत, अशा सर्व शेतकरी बांधवांनी 100% अनुदानावर हे बियाणे वाटप आहे, यासाठी अर्ज भरायचे आहेत. पशुसंवर्धन विभाग व दुग्ध व्यवसाय विभागाने आपल्याला आपल्या शेतामध्ये दुधाळ जनावरांसाठी चारा उपलब्ध करून देण्यासाठी 100% अनुदानावर बियाणे वाटप योजना सुरू केलेली आहे. तरी या योजनेचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यायचा आहे. तर या योजनेसाठी आपण फॉर्म कशा पद्धतीने असणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचे संपूर्ण नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे, गाव निवडून घ्यायचं आहे, त्यानंतर तालुका टाकायचा आहे, अर्जदाराचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर स्त्री पुरुष अदर या ठिकाणी निवडायचा आहे, त्यानंतर जात प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे, अर्जदार अपंग आहे का होय नाही हे निवडून घ्यायचं आहे, त्यानंतर अर्जदाराकडे पशु संख्या किती आहे या संख्येचा आकडा या ठिकाणी टाकायचा आहे, त्यापैकी दुधाळ जनावरे किती आहेत त्याचीही संख्या या ठिकाणी टाकायचा आहे. भारत पशुधन NDLM या प्रणालीवर आपली नोंद आहे का नाही या ठिकाणी टाकायचं आहे, असेल तर यस टाका.
अर्जदाराकडे उपलब्ध एकूण क्षेत्र हेक्टर आरमध्ये 7 अ 7 बाराप्रमाणे 7 12 व 8 प्रमाणे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. अर्जदाराकडे चारा लागवड करण्याकरिता उपलब्ध क्षेत्र किती आहे हे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. चारा उत्पादनासाठी सिंचन सुविधा आहे का या ठिकाणी यस टाकून घ्यायचं आहे. बियाणे मागणी किलोमध्ये 10 किलोच्या मर्यादित, बघा या ठिकाणी बियाणे मागणी किलोमध्ये 10 किलोच्या मर्यादित आहे या ठिकाणी तिथं टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी स्वयंघोषणापत्र 1 आहे, हे स्वयंघोषणापत्र नीट व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आहे. यामध्ये कागदपत्र काय काय आहेत, आधार कार्ड, फोटो, 7/12 8 सही असलेला विहित नमुन्यातील अर्ज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, या ठिकाणी ही वरील कागदपत्र आहेत, हे आपण होय म्हणायचं आहे. या ठिकाणी स्वयंघोषणापत्र 2 नंबरचं आहे, हे स्वयंघोषणापत्रसुद्धा आपण व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आहे. या ठिकाणी होय हा ऑप्शन निवडायचा आहे. यानंतर आपण अर्ज वरच्या कडेपासून खालच्या कडेपर्यंत नीट व्यवस्थितरित्या भरला आहे का याची खात्री करायची आहे आणि नंतरच सबमिट बटन क्लिक करायचं आहे. सबमिट बटन क्लिक केल्यानंतर हा अर्ज आपल्या तालुक्यातील जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जाणार आहे आणि त्या ठिकाणी आपली ही सर्व डॉक्युमेंट वगैरे त्या ठिकाणी जमा करायची आहेत. निवड झाल्यानंतर हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करायचे आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना याची शेवटची मुदत 21 डिसेंबर 2025 आहे, त्या अगोदर अर्ज भरून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने 100% अनुदानावर दुभत्या जनावरांसाठी सुधारित बी बियाणे वाटप योजनेचे अर्ज मागवण्यात येत आहेत. या योजनेची शेवटची तारीख आपल्याला 21 डिसेंबर 2025 आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी 21 डिसेंबर 2025च्या अगोदर आपण सुधारित बी बियाणांसाठी अर्ज भरायचे आहेत. हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांना समजला असेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.